आज आपल्या प्रत्येकालाच वाटतंय की आपण खूप श्रीमंत व्हावं आणि तशी स्वप्न पण बघतो. पण हे सहज शक्य आहे का? तुम्हाला काय वाटतं की हे शक्य आहे का श्रीमंत बनणे? तर ते अशक्य आहे. मग हे का अशक्य आहे? तर हे मिलेनियर लोक आहेत खूप सारे, ज्यांचं दिवसाचं गणित म्हणतो आपण करोड रुपयाचं सुद्धा आहे. काही लोकांचं दिवसाचं गणित लाखो रुपयांचं आहे, काही लोकांचं दिवसाचं गणित दहा हजार रुपयाचं आहे, काही लोकांचं पाच हजार रुपये आहे, काही लोकांचं शंभर रुपयेसुद्धा आहे. बरोबर ना? सगळ्यांना मिळालेले आहेत, आपल्याला चोवीस तास मिळालेले आहेत, बरोबर. पण ते तसं करता येत नाही, कारण का आपल्याकडे योग्य नियोजन नाही आहे. आपण घाबरतो. तुम्ही कितीही काम करा, कितीही मेहनत करा, तुम्ही श्रीमंत बनू शकत नाही आहे, हे लक्षात घ्या. श्रीमंत बनण्यासाठी तुमच्याकडे लीडरशिप ही डेव्हलपमेंट प्रत्येकाला करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही एकट्याने जे काम करता चोवीस तासामध्ये, बरोबर, तेच जर का तुमच्या हाताखाली दहा माणसं असतील तर दहा माणसांचे ते जा झालेले तास तुम्ही मोजा, बरोबर. म्हणजे हे लीडरशिपमुळे स सहज शक्य आहे, बरोबर ना. तर काही वेळेला आपल्याला खूप साऱ्या संधी मिळतात काम करायला. संघटन शक्ती असते, संघटनात्मक आपण काम केल्याने आपण श्रीमंत बनू शकतो, हे लक्षात घ्या तुम्ही. एकटा काम करून माणूस कोणी श्रीमंत बनत नाही. जरी तो एकटा काम करून म्हणजे अभ्यास करून, खूप सारा अभ्यास करून एखाद्या ठिकाणी ऑफिसर झालाच, ऑफिसर झाला तरी त्याच्या खाली जे लोक येतात ती संघटनच आहे ना, बरोबर ना. तर त्यांना गाईडलाईन, लीडरशिप आपल्याला करायला लागते आणि त्यांच्याकडून काम करून घ्यावं लागतं. जर ही क्रिया, हे जे तुम्ही संघटन शक्ती जाणणार तर खूप सारे श्रीमंत होऊ शकता, बरोबर. मला घाबरायचं नाही आहे, हळूहळू सुरुवात करायची आहे. तर बघा तुम्हाला कसं जमतंय की नाही ते, कारण काय असेच पैसेवाले होणार आहेत, खूप सारे पैसे तुम्हाला असेच मिळू शकतात. काही तुम्हाला प्रोजेक्ट मिळतात, प्लॅन मिळतात, कधी नुकसान पण होतं, कधी फायदासुद्धा होतो खूप सारा, बरोबर. मग हे सगळ्याच ठिकाणी आहे, नुकसान आणि फायदा ह्या उजवी आणि डावी बाजू असतेच, तसं होणारच आहे. आयुष्यात तसं आहे, सुख आणि दुःख असतं, तसं फायदा आणि नफा असतो. तर त्याला घाबरायचं नाही, आपण काम करायला सुरुवात करायची. एखाद्या ठिकाणी कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये जर का तुम्हाला एखादा एक प्लॅन मिळाला किंवा काय मिळाला तर तुम्ही करू शकता ना, सहज करू शकता. एकदम खूप मोठे पैसे नाही टाकायचे, पण त्याच्यावरती काम करायला शिका, जेणेकरून तुमची इमेज बनेल. इमेज बनेल तेव्हा तुमच्याकडे सर्व काय होईल, कारण काय तुमच्याकडे ते गुण येणार आहेत जेव्हा लीडरशिप कराल तेव्हा.
तर बघा, प्रयत्न करा, कारण काय पैसेवाला बनणं सोपं गोष्ट नाही आहे, बरोबर. आपल्या खर्चांवर नियंत्रण ठेवावं लागेल, खूप साऱ्या स्किल्स शिकाव्या लागतील आपल्याला, आपल्याला चांगलं बोलता यायला पाहिजे, लोकांना संघटित करून ठेवता आलं पाहिजे, आपल्याला वेगवेगळे उदाहरणं दाखल त्यांना ते नमुने सादर करायला लागतील, एक एक वेगवेगळे व्हिडिओ बनवावे लागतील, बरोबर ना. जेव्हा तुमच्याकडे स्किल डेव्हलप होणार आहे त्याच वेळेला तुम्हाला ते हक्क आहे ना. काय नुसतं आपलं मोलमजुरी करत बसायचं, काही काही शिकायला लागेल आपल्याला. बऱ्याचशा गोष्टी आहेत आपण बघत असतो. फळं एक साधी गोष्ट आहे, फळं लावण्यावर सुद्धा एखाद्या कशी सुंदर फळं लावतो, बरोबर ना. कुरमुऱ्याची भेळ, भेळ पण एखादा कसा सुंदर प्रकारे बनवतो आणि मस्तपैकी तुमच्यासमोर सजवून देतो. हे स्किल आहे, ते त्या स्किलचा पैसा असतो तो, बरोबर. तर असं स्किल तुम्ही शिकून घ्या. प्लॅन छोटा मोठा काही नसतो. पैसे कसे मिळणार, आर्थिक तुम्ही सक्षम कसे होणार आहेत, बरोबर ना. आर्थिकदृष्ट्या तुम्ही स्वतंत्रता तुम्हाला निर्माण झाली पाहिजे. यासाठी तुम्ही नोकरी करत असाल तर ते शक्य नाही आहे, बरोबर ना. तर त्याच्याबरोबर जोडीला दुसरा काहीतरी जोडधंदा करा, छोटे मोठे काहीतरी व्यवसाय करा शिका, जेणेकरून वेगवेगळ्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा, जेणेकरून तुमच्याकडे तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल, बरोबर ना. नुसतं एकाच नोकरीवर अवलंबून श्रीमंत कधी कोणी बनू शकत नाही, बरोबर. खूप मोठा अधिकारी असेल तर त्याच्या गोष्टी वेगळ्या.